आपण हा पक्ष म्हणून चव्हाण साहेबांचा वारसा चालवतोय. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं जन्मगाव सुद्धा आपल्या मतदारसंघात आहे. पत्रकारितेच्या बाबतीत बोलायचं झालं तर पत्रकार म्हणून तुम्ही खूप चांगली भूमिका या तालुक्यामध्ये पत्रकारांनी पहिल्यापासूनच नेहमीच खऱ्याला खरं म्हणण्याची भूमिका सर्वच पत्रकार बंधूंनी घेतलेली आहे. कुठेही राजकीय हेवेदावे संबंधात कुठेही अशा पद्धतीचं एकतर्फी पत्रकारिता आपल्याकडं होताना दिसत नाही. सर्वच पत्रकारांनी नेहमी प्रभावीपणे जनतेचं प्रतिनिधित्व करण्याचं काम केलेलं आहे. नवनिर्वाचित आत्ता ज्यांनी भाषण केलं ते मनसेमध्ये तालुका अध्यक्ष म्हणून सातत्याने हिरिरीने काम करणारे आपले तरुण मित्र सागर भाऊ यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहात ते आलेले आहेत. मुंबईत मी काम करत असताना नेहमी म्हणायचो, म्हणजे इतर पक्षातले माझे जे मित्र आहेत त्यांना नेहमी असं म्हणायचो, कारण 19 ते आत्तापर्यंतचा कार्यकाल बघितला तर मनसे सोडले तर सगळे पक्ष सत्तेत येऊन गेले. कधी काँग्रेस होती, कधी राष्ट्रवादी जुनी होती शरद पवार गटाची, उद्धव ठाकरे साहेबांची पण शिवसेना सत्तेत होती, एकनाथ शिंदे साहेब पण सत्तेत, आणि आता राष्ट्रवादी, शिंदे गट आणि भाजपा. मनसे सोडले तर सगळे सत्तेत येऊन गेले, पण पलूस तालुक्यात आपल्याला मनसेला सोबत नाही घेता आलं, पण मनसेच्या तालुका अध्यक्षांना आपल्या सोबत घेता आलं, याचा खूप मनस्वी आनंद आहे. पलूसमध्ये काम करत असताना त्यांना एका मोठ्या पक्षाची जबाबदारी आपण प्रदेश जिल्हाध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली दिलेली आहे. जिल्हाभर ते पलूसचं नाव करतील. पक्षाचे ध्येय धोरणं, पक्षाचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते निश्चितपणे काम करतील. पक्षात त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मागच्याच महिन्यात बापूसाहेब इसवड यांचे चिरंजीव त्यांचाही प्रवेश या आपल्या पक्षात झालेला आहे. आज काही कारणामुळे ते परगावी असल्यामुळे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत, पण ते पक्षाचं जोमाने काम इथं करतायत. परवा मुंबईमध्ये त्यांच्या चारही नगरसेवक आणि काही निवडक सहकाऱ्यांचा प्रवेश झाला दादांच्या आणि प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये, त्यामुळे पलूसमध्ये तेही आपल्यासोबत जोमाने काम करतील. त्याचबरोबर आपले तालुक्याचे उपाध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी साहेब हे तुम्हाला सगळ्यांना परिचित आहेतच. किर्लोस्करच्या माध्यमातून त्यांनी चांगलं काम तालुक्यात केलंय. अशोक माने साहेब यांचा सगळ्यांचा तुमचा पर्सनली चांगला संबंध आहे. पलूस शहरचे अध्यक्ष म्हणून आपण म्हणजे सगळ्या प्रकारचा एक अनुभव, त्याचबरोबर सगळ्या प्रकारच्या समीकरणाची बेरीज घालण्याचा, म्हणजे पुरोगामी, प्रभावी, अनुभवी, त्यानंतर उद्योजक म्हणजे उद्योग जगताशी संबंध असलेले आणि सगळे युवक अशी टीम आणि सगळे ज्येष्ठ असे आपले खरकांना असतील. मोराळेगाव जे सातत्याने काँग्रेसच्या बाजूने राहिलं एवढ्या वर्ष, अनिल पाटील साहेबांच्या माध्यमातून तिथं आपण त्यांना सरचिटणीस पदाची जबाबदारी दिली आहे. प्रताप पाटील साहेब, विष्णुपंत कदम, खारकांनी नाना हे सगळे एक ज्येष्ठ प्रवाहाबरोबर कधी प्रवाहाच्या विरोधात सामाजिक काम करत असताना कधी संधी मिळाली कधी नाही मिळाली, अशा सगळ्या मंडळींना आपण सोबत घेऊन, त्याचबरोबर उल्हास पाटलांसारखे या भागात एक बांधकाम व्यवसायामध्ये काम करत असणारे व्यक्ती त्यांनाही आपण सोबत घेतलेलं आहे. कुंडलमधून परबत साहेब आहेत. इलेक्ट्रॉनिक व्यवसायाच्या माध्यमातून आपल्या पलूसला सर्व्हिस इंडस्ट्री जे सनी इलेक्ट्रॉनिक्स म्हणून नामांकित असं पलूसला पूर्वीपासून, म्हणजे पलूसला दोनच दुकानं होते, शहा इलेक्ट्रॉनिक्स आणि सनी इलेक्ट्रॉनिक्स. त्या काळापासून पलूसला चांगली सेवा देण्याचं काम करणारे रामभाऊ गायकवाड साहेब आपल्या सोबत आहेत. सर्व युवक, ज्येष्ठ, जुने, जाणते अशी एक टीम करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून या ठिकाणी करतोय. जसं निकम साहेबांनी आता भाषणात सांगितले की थोडं संस्थात्मक बांधणी असलेले, आर्थिक मोठ्या ताकदीचे लोक आपल्याबरोबर आज नाही आहेत, पण सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना घेऊन आपण हा पक्ष या ठिकाणी पुढे नेतोय. की देशामध्ये 14ला जरी मोदीची लाट आली तरी सुद्धा आपल्याकडे काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिला, 19ला बालेकिल्ला राहिला, आजही इथं काँग्रेसचाच आमदार आहे. पण आता काटावर जिथं लाखाचा बहुमत होतं, राज्यात 2 नंबर अजितदादांनंतर आपले विधानसभेचे उमेदवार निवडून आले होते, पण आज एक तुल्यबळ या ठिकाणी आपल्याला स्पर्धा दिसतीये. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा एक चांगला समर्थ पर्याय देण्याचा आमचा महायुती म्हणून प्रयत्न राहणार आहे. कुठल्याही परिस्थितीत राज्यात आणि देशात जी सत्ता आहे महायुतीची, त्यामुळे इथल्याही विकासावर गेल्या 2-3 वर्षापासून परिणाम झालेला दिसतोय आपल्याला. जसं कुंडल पलूस नळ पाणी पुरवठा योजनेचा उल्लेख झाला, पलूसमधल्या रस्त्यांचा प्रश्न, अडचणी आहेत, अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले पण त्याचं काम सुरू होत नाहीये. गाव तलावाच्या सुशोभीकरणाचा विषय आहे. असे अनेक विषय या पलूस शहराचे प्रलंबित आहेत. इथल्या नोकरी व्यवसायाचे प्रश्न आहेत. या सर्व प्रश्नांसाठी मार्ग काढण्यासाठी म्हणून मी सुद्धा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पत्रकारिता, काँग्रेस बरोबर पण मी काम केलेलं आहे. आणि आता राष्ट्रवादी हा पर्याय का घेतला की होयला होय म्हणण्याचं आणि चुकीच्या कामाला कान धरण्याची ताकद असणारा महाराष्ट्रात एकमेव नेता आहे अजितदादा पवार. आणि वेळेच्या बाबतीत अत्यंत 7ला वेळ दिली असेल तर ते 6:45ला उपलब्ध असणारं नेतृत्व आहे. आणि प्रसंगी कठोर निर्णय घ्यायला लागले, कुणाला राग आला तरी ते घेणारे, म्हणजे जसं की आपल्याकडे कदम साहेबांच्या बाबतीत म्हणलं जायचं की कदम साहेब परखड होते, त्याच पद्धतीनं दादा यांचा स्वभाव आहे. नाहीतर लोकांना झुलवत ठेवणं, करतो म्हणणं, बघतो म्हणणं आणि मग शेवटी लोकांना वैतागून लोकांनी ते काम सोडून देणं, तर अशी कुठलीही कामाची पद्धत दादांची नाहीये. लवकरच दादांचा दौरा आपल्या तालुक्यामध्ये आयोजित करण्याबाबत नियोजन सुरू आहे. तुमच्या सर्वांचं सहकार्य, मार्गदर्शन हे अपेक्षित आहे. हे अगदी सागरभाऊ असतील, निकम साहेब असतील, मी असेल, माने साहेब असतील किंवा सूर्यवंशी साहेब किंवा आमची सगळीच टीम, काही ज्येष्ठ मंडळी जरी असलो तरी राजकारणात आम्ही नौके आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचा अनुभव, ज्या गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचत नाही त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतात, त्यामुळं हक्काने तुम्ही सांगा. आणि कुठल्याही प्रकारचा म्हणजे आपल्यामध्ये पक्ष पत्रकारिता ह्याच्यापेक्षा आपलं एक वेगळं नातं आहे आणि ते नातं सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या लोकांना पुढे जाण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करणं तुम्ही करताय, ती अपेक्षा मी या निमित्तानं ठेवतो. आणि एकमेकांच्या हातात हात घालून या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त निधी येण्यासाठी आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांची आर्थिक उन्नती आणि विकासासाठी आपण सगळे एकमेकाच्या हातात हात घालून काम करूया. जसं प्रशासन आणि राजकारण हे दोन्ही एकमेकांच्या हातात हात घातल्याशिवाय कामं होत नाहीत, त्याच पद्धतीनं पत्रकार आणि राजकारणी ह्यांचा सलोखा असल्याशिवाय कामं होणार नाहीत. प्रसंगी प्रशासनाच्याकडून काही होत नसेल तर आम्हाला तुमची मदत घेता येईल. उद्या पक्ष आहे म्हणून कुठल्या गोष्टीचं आंदोलन करायला सुद्धा आपण, जसं निकम साहेबांना जुना आंदोलनाचा अनुभव आहे, सागरभाऊंना अनुभव आहे, त्या पद्धतीने आपण गरज पडली तर आंदोलनाचा पवित्र सुद्धा घ्यायला काही अडचण नाही. कालच आता रामानंदनगरमध्ये जे बापूवाडीचा प्रश्न होता त्याबाबत तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेबांशी आज बोललो, कालही तिथं जाऊन आलो आपण. लवकरात लवकर तिथं मिटिंग घेऊन तो प्रश्न मार्गी लावायचा आहे. पण तरी सुद्धा तिथल्या भाजपचे जे तिथले आपले आमिर पठाण साहेब आहेत त्यांनी त्रिडी मोर्चाचं आयोजन 2 दिवसात केलंय, कारण त्या लोकांना राहण्याची व्यवस्था नाहीये, खाण्यापिण्याची व्यवस्था नाहीये. तर त्यामध्ये सुद्धा महायुती म्हणून आपण सोबत असणार आहे. म्हणजे प्रसंगी सरकारची भूमिका किंवा प्रशासनाची भूमिका जर चुकली तर त्या बाबतीत आंदोलनासाठी सुद्धा आपण रस्त्यावर उतरणार आहे. असं कुठेही असं नाही की सत्तेत आहे म्हणून आंदोलन करणार नाही. जिथं प्रशासनाचं चूक असेल तर चुकीला आपण त्याचं समर्थन बिलकुल करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपण काम करू. एकमेक त्याचं नियोजन करताना मेन लाईन आधी व्हायला पाहिजे होती, डिस्ट्रीब्युशन लाईन नंतर करायला पाहिजे होत्या. त्यानंतर निधीच्या बाबतीत
मुळात कसं आहे माहिती आहे का, जो सर्वे जो केलेला आहे, जो सुरुवातीला ज्यावेळी आपण कन्सल्टंट नेमला होता पाणी पुरवठा योजनेसाठी, तर त्यांनी सर्वे व्यवस्थित केलेला नाही. ज्यावेळी शासनाचा ज्यावेळी पहिला सुरुवातीला ज्यावेळी प्रस्ताव ज्यावेळी जातो की एखादा प्रोजेक्ट जर मान्यता जर मिळायची असेल, प्रशासकीय मान्यता असेल, तर त्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे ठराव असतात. ते ठराव पूर्णपणे घेतलेले नाही. त्याच्यामध्ये जसं की रेल्वे प्रशासनाचा ठराव, अजून रेल्वे प्रशासनाचा ठराव या लोकांनी घेतलेला नाही. प्रस्ताव तयार करत असताना या सत्ताधारी काँग्रेसवाल्यांनी घाई गडबडीने घाईने हे काय केलेलं आहे माहिती
आमचा प्रश्न काय आहे, तुम्ही सत्तेत आहे.
हा त्याच्या व्यक्ती मी
नाही, तुम्ही हे केलं की आम्हाला माहिती ती मग आम्हाला काय माहिती?
नाही.
तुम्ही काय करणार, त्यांनी काय करतो नाही, आम्हाला काय पाहिजे आता सर्वसामान्य
आम्हाला काय पाठीमागे इतिहास नको आहे. आम्ही दुनियात काय करणार?
सांगतो ना मी, त्याच्यावरती यायचं आहे मला. आता 2च मिनिटं फक्त मला वेळ आहे.
नाही, आम्हाला 2च मिनिटात काय पाहिजे, तुम्ही काय करा. आता प्रश्न आमचा काय साधा सोपा, सर्वसामान्य हे झालं पलूस
हा सांगतो की मग तेच की.
काय चुकले ते डोंबाळा केला सगळं का?
शहरात, पलूस शहरातला ह्या विषय झाला पाणी पुरवठा. आता आपण एक पक्ष तरी राज्यातला पक्ष आहे, सगळ्या तालुक्याचे तुम्ही कमिटी म्हणजे पक्ष तालुक्यात काम करतात. सर्वसामान्य तालुक्यात लोकांचं काम काय, पोलीस स्टेशन, तहसील आणि पंचायत समिती. तिथं तर कुणाचंच वचन नाही. ठराविक दोन लोक आपली प्रतिक्रिया देतात की लिहा काय लिहायचं ते आमच्या येऊ दे आमच्या अंगात. त्याच्या विरोधात प्रतिक्रिया द्यायला सुद्धा कुठला माणूस पुढे येत नाही की आम्ही ज्यावेळेस त्यांच्या विरोधात लिखाण करत असतो. त्याच्यानंतर आता तुमचा प्रश्न, तुमचं वचक पाहिजे, एक तुम्ही सत्तेत आहे म्हणून एक असू दे, तहसीलदार मॅडम असू दे, तुम्ही एकदा जाऊन या तहसीलदार जाऊन बघून तिथं अवस्था काय लोकांची, त्याला तुम्ही सुधारणार का नाही सत्तेत असून. तर मगाशी आपण तुम्ही म्हणता की आम्ही प्रकारचे आंदोलन जरी करणार, तुम्ही सत्तेत असताना आंदोलनाची गरज का पडायला लागली? तुम्ही स्वतः तुमची बाजू अधिकारी
मुळात काय माहिती आहे भैया, मगाशी माझा मुद्दा कट केला, मला त्या एक परत सांगायचं आहे की मुळात हे जे प्रस्ताव जे प्रकल्प जेव्हा झाला होता त्यावेळी आपल्या पलूस नगर परिषदेकडे जागा उपलब्ध नव्हत्या. पाणी पुरवठा योजनेचा मेन साठी नाही, जिथं आपलं पाणीचं पंप म्हणजे हे उभा करायचे, पाण्या टाके उभा करायचे, तर 3 ठिकाणी जागा अजून उपलब्ध नाही. काही गडबडी घिसाडघाईने या लोकांनी प्रकल्प उभा केलेला आहे आणि ते प्रकल्प आता कसं आहे की आता तो व्यवस्थित करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रशासनाबरोबर आम्ही काम करणार आणि आम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून आज आम्ही प्रशासनानं ज्या ज्या काही चुका केल्या त्या सुधारून आणि प्रशासनाची बाबा आमची जबाबदारी आहे की त्याला अर्थ खातं आमच्याकडेच आहे, पण अर्थ खातं जरी आमच्याकडे असलं तरी पण मुळात प्रकल्प करताना चुकीचा केलेला आहे आणि चुकीचा प्रकल्प करत असताना आम्ही त्याच्यावर इम्प्लिमेंट करतो की बाबा चुकीचं काम करा म्हणून. आम्ही त्यात सुधारणा करून तो नंतर आम्ही व्यवस्थित प्रकल्प आम्ही राबवणार आहे. हा झाला पाण्याचा विषय. दुसरा विषय पोलीस प्रशासनाचा, तुम्हाला माहिती आहे की पोलीस प्रशासनामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, मोठ्या प्रमाणात आर्थिक मांडवले तिथे वाढते. एजंट काही लोक जे एजंट आहेत ठीक आहे, तिथं काही ठराविक एजंटांना पोलिसांनी तिथं जे बसवलेलं आहे आणि त्यांच्या मार्फत थोड्या मांडवले होते. आज तुम्ही बघितलं की लाचलुचपत अधिकाऱ्यांनाही लोक गावायला लागले, पोलीस स्टेशनमध्ये बसून पैसे घ्यायला लागले ते लोक. त्यांना वचक देण्याचा वचक त्यांच्यावर आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करूच. आता कसं आहे, यापूर्वी आजपर्यंत आम्ही त्या पद्धतीने काम करत नव्हतो. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही पक्षाची ताकद ताकदीने वापरू त्याच्यावरती आणि कशा पद्धतीने पलूस तालुक्यातील जे काही सुरळीत कारभार जो आणायचा आहे तो त्या आम्ही आणू. आता आम्ही पक्षामध्ये आता कुठेतरी हळूहळू पाय पसरायला लागलोय आणि त्याच्यामध्ये
प्रशासन काय करतोय याची तर मान्य आम्ही करतोच, की जनतेला पुढे आणतोय, पण जनतेला न्याय तुमच्या करण्याचा दृष्टिकोन घ्या सगळ्यांच्या. आता आमचा तुम्ही सत्य त्या पद्धतीने आम्ही करणार ना, तर आम्ही सर्वसामान्य.
हा बरोबर. नाही,
तुमच्या अपेक्षा आहे आता लोकांनी.
आता काय झालंय मुळात तुम्ही म्हणला आता जरी सत्ताधारी जरी आम्ही असलो तरी अजून पण या प्रशासक जे अधिकारी आहेत त्यांच्या वचक अफवा ह्यो अजून काँग्रेसवाले आमदारांचाच आहे वचक आहे. आता जरी
आता जे एक नगर परिषद वगैरे जे नाही कुणालाच नाही.
हा
आताची परिस्थिती आहे कुणालाच येत नाही.
तुम्हाला परवा सांगतो, आमदापूरमध्ये आपली पाईपलाईन अडवलेली आहे. महेश भोसले म्हणून एक व्यक्ती आहेत, तिथं अंतर्गत गावामध्ये त्या पाईपलाईन नेली. मुळात त्याला पर्यायी मार्ग असताना, सुचवला असताना आपल्याच काही काँग्रेसमधले काही लोक जाऊन तिथं जाऊन त्यांच्या वादावाद करणे, त्यांच्यावरती तिथं मार्ग न काढणे, अशा गोष्टी चालल्या. कॉन्ट्रॅक्टर हा प्रशासन काय करतो माहिती का, प्रशासनाला न घेता.
नाही, थोडक्यात तुमच्याकडे आम्हाला अशी अपेक्षा उद्याच्या बातमीसाठी की आम्ही असं आणि असं करणार आणि इथून पुढे कोणाची काही करणार नाही.
हो
ही सत्तेतल्या माणसात तुम्ही आम्हाला सांगा ना आणि उद्याही अपेक्षा आम्हाला
नाही, प्रशासनाकडून ज्या चुका होत असतील ना त्याच्यामध्ये कुठेही गैर केली जाणार नाही. प्रसंगी याबाबत वरिष्ठांशी चर्चा करून अशा पद्धतीने चुकीचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल.
ही अपेक्षा होती
पक्ष पाठीशी घालणार
पक्ष पाठीशी घालणार नाही कुठल्याही अशा पद्धतीच्या अधिकाऱ्यांना.
आता राहिला उपजिल्हा रुग्णालय.
आता.
उपजिल्हा रुग्णालयाचं काय आहे?
उपजिल्हा रुग्णालयासाठी मान्यता मिळाली आहे, परंतु विभागाकडून इथून तांत्रिक मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवणं ते काम सुरू आहे. जसेही तांत्रिक मान्यतेसाठी प्रस्ताव जाईल, त्याला मान्यता मिळाली की दादांकडून त्यासाठी निधीसाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे.
अजून रखडलंय ते.
सुरू आहे आता
वाढीव झाले, वाढीव गेले.
वाढले. पूर्वी 30 बेडचं ते हॉस्पिटल होतं, आता ते 90 बेडचं हॉस्पिटल होते. तर त्यासाठी सरकारनं शेवटच्या टप्प्यात अगदी निवडणूक लागणे, आचारसंहिता लागण्याच्या आधी त्याची श्रेणीवाढीचा विषय झाला, तर त्याच्यावरून श्रेयवादाचा बराच विषय झाला, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. परंतु आता त्याच्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेबांकडे मी स्वतः पर्सनली, सागरभाऊ, आम्ही सगळेच मुंबईत एक दिवस होतो, तर त्याबाबत त्यांना तांत्रिक मान्यतेसाठी प्रस्ताव पाठवण्याबाबतच्या सूचना आरोग्यमंत्र्यांनी खाली दिलेल्या आहेत सिव्हिल सर्जनना, आणि त्याप्रमाणे त्यांची बैठकही झाली. इथले सगळे वैद्यकीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्याकडून तो प्रस्ताव आता परिपूर्ण होऊन आता जातोय आणि जसंही तो प्रस्ताव राज्य शासनाकडे गेला की त्याला निधी मंजूर होईल आणि ते काम सुरू होईल, त्याचा पाठपुरावा आपण करतोय.
आता ग्रामीण रुग्णालयात गेलं की रात्री अपरात्री जे मुख्य डॉक्टर असतात ते डॉक्टर कधी नसतात. म्हणजे आपल्या राहिले नर्स वगैरे म्हणा किंवा खालचे डॉक्टर तिथं असतात. म्हणजे जिथले प्रॉपर राहणारे डॉक्टर तिथे का राहत नाही? तुम्ही जिथं चौकशी करणार आहे तिथे डॉक्टर का राहत नाही, थांबत का नाही?
ठीक आहे,
रात्री डॉक्टर तिथे का नसतात? तुम्ही कधीही जाऊन बघा ना, रात्री डॉक्टर नसतात. मग तुम्ही त्यांच्यावरती काय करणार आहे? शासनाच्या माध्यमातून त्यांना काय सांगणार तुम्ही?
नाही अशा पद्धतीने जर काय असेल तर आम्ही आमचे कार्यकर्त्यांमार्फत तुम्ही म्हणताय तशी खात्री आपण करूया, आणि असं जर असेल तर आपण आरोग्यमंत्री आंबेडकर साहेबांच्या कानावर विषय घालू. असा कुठलाही अधिकारी जर तो राहत नसेल हेडक्वार्टरला, परगावी राहत असेल तर त्याची आपण तालुक्यातल्या सगळ्याच अशा अधिकाऱ्यांची यादी काढू.
फरक असं नाही, तिथे डॉक्टर नसतात डॉक्टर तिथंच असतील पण डॉक्टर हॉस्पिटलला नसतात, हे खरं आहे.
हॉस्पिटलला नसतात,
कुठे असतील का त्यांचे स्वतः क्वार्टरमध्ये असतील किंवा घरात घरात, पण प्रॉपर त्या दवाखान्यात नसतात.
होय.
त्याला काय?
तिथं काय होतं माहिती आहे का, आपण गेले की फोन करायला लागतो डॉक्टरांना, तिथे या म्हणून, तेव्हा डॉक्टर येतो.
हा, तिथं तिथं तुम्ही सत्तेतला पक्ष, तुमची वसत काय, तुमची भूमिका काय?
ड्रायव्हर साहेब बरोबर आहे.
आमची भूमिका तरी मागायची का नाही, म्हणजे पहिलं आम्ही जे सांगतो आता तसं नाही म्हणणार.
सत्तेतला पक्ष म्हणून आहे, विरोधात नव्हे.
आता तुम्ही सत्तेत आहे तर तुम्हाला प्रश्न होणार आमचा.
सागरला पुढे बदलायला वेळ लागेल, कारण त्यांना काय विरोधात काम केलं काय, त्याला अजून सवय नाही सत्तेतलं काम करायचं.
विरोधात काम केलंय, बरोबर आहे. सवय नाही सत्तेतले काम करण्याची, बरोबर.
हा, उत्तर पण द्यायची त्याला सवय नाही अजून उत्तर. हा, त्याला थोडं जड जाणार आहे
नाही मी बोलते चालते.
थोडं जड जाणार आहे जरा.
तो. हा, त्याला थोडं जड जाणार आहे, पिक्चर त्याला माहित नाही अजून. काय एकदम पटकन ते विरोधात बोलणार आहे, पण विरोधात बोलून चालणार नाहीये.
नाही,
सत्तेत ते आता तुम्ही आम्हाला समजावून सांगायचं नाही, आम्ही असं करणार आहे.
मग महत्वाची बाब काय माहिती आहे का? अर्थ खाते यांच्यावर महत्वाचं आहे. त्यामुळे कुठला प्रस्ताव निधी अभावी बरगडला असं तुम्हाला आता म्हणता येणार नाही.
हे तसं होणार नाही. आपण
आणि होणार नाही तुम्हाला पॉझिटिव्ह बाजू.
अनेक या ठिकाणी इथं कामं म्हणजे विरोधात ती चौकशी लावणं काम तुमचं आहे बाबा, आणि बाबा आणखी तुमचे काम होतात, तिचं काम पाठपुरावा तुम्ही तुमच्या माध्यमातून करून ती चौकशी लावणं काम तुमचं आहे.
नाही, अशा काही बाबी असतील तर निदर्शनास आणून द्या.
आणि निदर्शन बाबी आणायला लागत नाही. सागर सुद्धा सारखा माणूस आहे, त्याला गल्लीतला गल्लीतला कळत नाही, कारण त्याला सांगण्याचं काम पत्रकारांना त्याने पहिले केलं, त्यामुळे तुम्हाला ते गोपनीय खबऱ्या तुमच्याकडे आलाय, त्यामुळे त्याचा काही विषय नाही.
म्हणजे रॉ आले आता असं म्हणायला काय अडचण नाही.
हा, तो आला.
तुम्हाला भविष्य काळात निवडणुकीसाठी शुभेच्छा आमच्या. 100% सहकार्य राहील बातमीच्या.